Smart Ahmednagar news.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व कामगार बंधू, आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी होत असताना त्यांचा परिचय थोडक्यामध्ये मी सांगतो.
राज्य परिवहन महामंडळ सासवड आगार पुणे जिल्हा येथे दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. एसटीतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. माननीय श्री अमित वाल्मिकी वरिष्ठ लिपिक, प जैनक वाहतूक नियंत्रक श्रीमती रुपाली गिरमे, श्रीमती विद्या गोरुड, श्री संपूर्ण आनंद नाजरे, श्री गावडे रामचंद्र वाहतूक नियंत्रण, श्री नितीन ओंबाळे पाळी प्रमुख, श्री जगदाळे संजय व आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील करवीर तथा कोल्हापूर संस्थांचे प्रागतिक अधिपती आणि थोर समाजसुधारक, प्राथमिक शिक्षण, जातीभेद निवारण, अस्पृश्यता निवारण इत्यादी सुधारणाचे पुरस्कर्ते.
प्रतिनिधी अशोक कुंभार.
त्यांच्या
नमस्कार करा.
नमस्कार.
या सगळे ग्रुप. Thank you. की सगळे चार पाच जण या. इकडे बघा. या या या. इकडे बघा.
या आतमध्ये या. हा, ग्रुपचा एक फोटो घे.
काय नोकरी काय चाललंय?
नाही सर, अर्ज देणार.
हा. दिलं का मग?
येणार, येणार, अर्ज
हा, नाही द्यायचं.
Madam रजेवर.
हा?
रजेवर.
बर, काय म्हणतात पेशंट?
आता कोण?
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व कामगार बंधू, आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी होत असताना त्यांचा परिचय थोडक्यामध्ये मी सांगतो. महाराष्ट्रातील करवीर तथा कोल्हापूर संस्थानचे प्रागतिक अधिपती आणि थोर समाजसुधारक, प्राथमिक शिक्षण, जातीभेद निवारण, अस्पृश्यता निवारण इत्यादी सुधारणाचे पुरस्कर्ते. त्यांचा जन्म कागलच्या जहागीरदार गाडगे घराण्यात जयसिंगराव आणि राधाबाई या दाम्पत्यांच्या पोटी झाला. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव यशवंतराव. चौथ्या शिवाजी महाराजांच्या अकाली निधनानंतर ते कोल्हापूरच्या गादीवर दत्तक गेले.
सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी राजकोट व धारवाड येथे त्यांचे शिक्षण झाले. त्यांनी कोल्हापुरात ब्राह्मणोत्तर पुरोहितांची निर्मिती करण्यासाठी श्री छत्रपती वैदिक स्कूल ची स्थापना केली आणि मराठ्यांचे स्वतंत्र शास्त्र शास्त्र जगद्गुरू पद निर्माण करून त्यावर सदाशिवराव पाटील या उच्च विद्याविभूषित विद्याविभूषित तरुणास नेमले. धार्मिक व सामाजिक क्षेत्रात हा एक अभिनव प्रयोग त्यांनी केला. त्यांनी आपल्या संस्थांच्या शक्तीच्या मोफत प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला आणि तो अंमलात आणला. प्रत्येक खेड्यात प्राथमिक शाळा सुरू केली. खेडेपाड्यातील मुलांना उच्च शिक्षणाची सुविधा मिळावी म्हणून राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांनी कोल्हापुरात सर्व जाती धर्मांसाठी वसतिगृह स्थापन केले. शिवाय नाशिक, पुणे, नगर, नागपूर इत्यादी ठिकाणी त्यांच्या प्रेरणेने साह्याने अनेक वसतिगृह सुरू झाली. छत्रपती राजश्री शा शाहू महाराजांनी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन मध्ये कोल्हापुरात संस्थानातील पन्नास टक्के शासकीय नोकऱ्या मागासल्यांना मागासल्यांच्या राखीव ठेवण्याचा जाहीरनामा काढला. राखीव जागांचे धोरण अंमलात आणणारे छत्रपती शाहू महाराज हे हिंदुस्थानातील पहिले राज्यकर्ते ठरले. अस्पृश्यांचे उच्चाटन हे त्यांनी आपल्या जीवित कर्ते कर्तव्य मानले. संस्थानातील शाळा, पाणवठे, विहिरी, दवाखाने, कचेऱ्या इत्यादी सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यता पाळण्यास त्यांनी कागद कागदपत्रे प्रतिबंध केला. आंतरजातीय विवाह हा जातीभेदावर रामबाण उपाय वाटून त्यांनी आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. सामाजिक सुधारणाबरोबर त्यांनी शेती व उद्योग धंद्यास प्रोत्साहन दिले. छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा गौरव म्हणून कानपूर येथे कुर्मी क्षत्रिय सभेने सभेने त्यांना राजश्री पदवी बहाल केली. त्यांच्या कार्यामुळे गरीब पतितांचा उद्धारक, रयतेचा राजा म्हणून त्यांची प्रतिमा जनसामान्यात निर्माण झाली. अशा त्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांना आम्ही सर्वजण मानाचा मुजरा करतो, त्यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती उत्साहात साजरी झाली. अं, त्यानिमित्तानं मी फक्त एवढं सांगू शकतो सांगेन की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जे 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 कार्य केलं त्या कार्याचा आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न करूयात सगळ्यांनी. एवढं बोलून थांबतो.